हनुमान जयंती विशेष हनुमान जन्मकथा. भक्त हो, श्री हनुमानजींचा जन्म चैत्र शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेच्या दिवशी आई अंजनीच्या पोटी झाला. त्यामुळे चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जयंती साजरी केली जाते. वनराज केसरी आणि अंजना यांनी भगवान शंकराची घोर तपश्चर्या केली होती. त्यांच्या तपश्चर्येवर प्रसन्न होऊन भगवान शिवाने त्यांना वरदान दिले की अंजनाच्या पोटी हनुमान जन्म घेतील. या कारणास्तव हनुमानजींचा भगवान शंकराचा 11वा रुद्र अवतार देखील म्हटले जाते. महावीर हनुमान हे प्रभू रामाचे परमभक्त आहेत. हनुमानजींचा जन्म वानर जातीत झाला. त्यांच्या आईचे नाव अंजनी आणि वडिलांचे नाव वनराज केशरी. या कारणास्तव त्यांना अंजनय आणि केशरी नंदन इत्यादी नावाने देखील संबोधले जाते. दुसऱ्या मान्यतेनुसार हनुमानजींच्या जन्मात पवनदेव यांचीही भूमिका खूप महत्त्वाची आहे. एकदा अयोध्येचे राजा दशरथ आपल्या पत्नीसोबत पुत्रपुष्टीसाठी हवन करत होते. पुत्रप्राप्तीसाठी हा हवन केला जात होता. हवन संपल्यानंतर गुरुदेवांनी तिन्ही राण्यांमध्ये अल्प प्रमाणात खिरीचा प्रसाद वाटला. अंजनी मा देखील तपस्या करीत असलेल्या ठिकाणी एका कावळ्याने खिरीचा एक भाग सोबत नेला. हे सर्व भगवान शिव आणि पवनदेवाच्या इच्छेनुसारच घडत होते. तपश्चर्या करत असलेल्या अंजनेच्या हातात खीर आल्यावर तिने ही खीर भगवान शिवाचा प्रसाद म्हणून स्वीकारली आणि या प्रसादामुळे भगवान म्हणजेच हनुमानाचा जन्म झाला. हनुमानाच्या जन्मकथेविषयी अनेक मान्यते आहेत. त्याचप्रमाणे आणखीन एक हनुमानाची जन्माची कथा. यार्याच्या आशीर्वादाने सोन्याचे बनलेले सुमेरूमध्ये केशरीचे राज्य होते. त्याची अंजना नावाची एक अतिशय सुंदर बायको होती. एकदा अंजनाने स्वच्छ आंघोळ केली आणि सुंदर कपडे आणि दागिने घातली. त्यावेळी पवनदेवाने तिच्या कर्णपलटात प्रवेश करताना तिला परत येताना असे आश्वासन दिले की तुला सूर्य, अग्नी आणि सोन्यासारखा तेजस्वी, वेदांमध्ये पारंगत, विश्ववंद्य, महाबली असा पुत्र होईल. आणि तसेच घडले. कार्तिक कृष्ण चतुर्दशीच्या महानिशेला अंजनेच्या पोटी हनुमानजींचा जन्म झाला. 2 तासानंतर सूर्य उगवताच त्याला भूक लागली. आई फळे आणायला गेली. इथे हनुमानजींनी लाल रंगाच्या सूर्याला फळ मानले आणि ते घेण्यासाठी आकाशात उंच झेप घेतली. त्या दिवशी अमावस्येमुळे राहू सूर्याला गिळंकृत करण्यासाठी आला होता, पण हनुमानजींना दुसरा राहू समजून राहूने तेथून पळ काढला. तेव्हा इंद्राने हनुमानजींवर वज्राने जोरदार हल्ला केला. त्यामुळे त्यांची हनुवटी वाकडी झाली. त्यामुळे त्यांना हनुमान असे म्हटले गेले. इंद्राच्या या सर्व वाईट कृत्याला शिक्षा देण्यासाठी पवन देवतेने सर्व प्राणीमात्रांचे वायू परिसंचरण बंद केले. तेव्हा ब्रह्मदेवासह सर्व देवांनी हनुमानाला वरदान दिले. ब्रह्मदेवाने उत्तम आयुचे, इंद्रदेवाने वज्राचे इजा न होण्याचे, सूर्यदेवाने सामर्थ्याने परिपूर्ण आणि सर्व शास्त्रामध्ये जाणकार असण्याचे, वरुण देवाने पाश आणि पाण्यापासून निर्भय राहण्याचे, यमदेवाने यमदंडाने अवैधेने पाश न नाश होण्याचा, तर कुबेरांनी शत्रुमर्दिनी गदापासून असे निर्भय राहण्याचे, शंकराने प्रमत्त आणि अजिंक्य योद्ध्यांना जिंकण्याचे, विश्वकर्माने मयपासून तयार केलेले दुर्बोध्य आणि असह्य अस्त्रशस्त्र आणि यंत्रापासून कोणतेही इजा न होण्याचे वरदान दिले. अशा वरदानांच्या प्रभावामुळे हनुमानजींनी केलेली अफाट शौर्याची सर्व कर्मे हनुमानजींच्या भक्तांमध्ये प्रसिद्ध आहेत आणि जी न ऐकलेली किंवा अज्ञात आहेत ती म्हणजेच ती रामायण, पद्म, स्कंद आणि वायू इत्यादी विविध प्रकारच्या पुराणांमधून आपल्याला ज्ञान होत आहे. तर माझ्या सर्व हनुमान भक्तांना हनुमान जयंतीच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओ जर खरंच आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप साऱ्या हनुमान भक्तांना पुढे शेअर करा. बोला बजरंग बली की जय हो. जय श्रीराम, जय हनुमान.